आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या न्यायालयीन प्रक्रियेबाबत शेतकरी संघटनेचे प्राध्यापक जालंदर पाटील हे खोडसाळपणे बिनबुडाचे आरोप करून सभासदांची दिशाभूल करीत आहेत. याबाबतची खरी माहिती न सांगता चुकीची माहिती सांगून ते आपले अज्ञान प्रगट करीत आहेत, असा खुलासा भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष जयसिंगराव हुजरे व संचालक मंडळाने पत्रकार परिषदेत केला आहे. जयसिंगराव हुजरे म्हणाले, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची कायदेशीर लढाई ही ऑगस्ट 2021 पासून आज अखेर चालू आहे. याची सर्व कल्पना प्राध्यापक पाटील यांना आहे. ही गोष्ट मी नेते मंडळी आणि सुकाणू समितीला सांगितली असल्याचं हुजरे यांनी सांगितलं. संचालक मंडळामध्ये सर्वच पक्षाचे व गटाचे प्रतिनिधी संचालक म्हणून आहेत. असे असताना प्राध्यापक पाटील यांनी भोगावती कारखान्याच्या वार्षिक सभेत केवळ माझ्यावर आणि माझ्या नेत्यांवर व्यक्तिद्वेषातून टीका केली आहे. ते उच्चविद्याविभूषित आहेत. शिक्षण प्रसारक मंडळ आणि सहकारी साखर कारखाना यांची घटना व नियमावली आणि निवडणूक प्रक्रिया हे पूर्णपणे वेगळी आहे, हे माहिती असताना सुद्धा साखर कारखान्याच्या वार्षिक सभेमध्ये त्यांनी अशी वक्तव्य करणे हे अशोभनीय आहे. 2009मध्ये भोगावती शिक्षण मंडळाची निवडणूक झाल्यानंतर 2010 नंतरच्या कारखान्याच्या निवडणुकीत निवडून येणाऱ्या संचालक मंडळाच्या ताब्यात शिक्षण संस्था देण्याचे ठरले होते. प्रत्यक्षात ती दिली गेली नाही. त्यावेळी डॉक्टर जालिंदर पाटील यांनी किती जणांच्या घरावर मोर्चा काढले? आपण शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा कळवळा घेऊन आंदोलने करीत आहात, पण त्याचबरोबर आपण हे विसरला आहात की आपण नोकरीत असताना कित्येक महिने काम न करता व तास न घेता लाखो रुपये मासिक पगार घेत होता व शेतकऱ्यांच्या मुलांचे शैक्षणिक नुकसान करीत होता. याचे सुद्धा नैतिक भान आपल्याला असावे. आज ज्यांना तुम्ही साथ देत आहात त्यांची नैतिकता सुद्धा तुम्ही तपासून पाहण्याची गरज आहे. यापुढे माझी, संस्थेच्या संचालकांची, माझ्या नेते मंडळींची बदनामी खपवून घेतली जाणार नाही. भोगावती कारखान्याच्या वार्षिक सभेत शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष सर्जेराव पाटील यांनी आपण व संचालिका पुष्पा पाटील यांनी निवडणूक घेण्यासंदर्भात अर्ज दिल्याचे सांगितले आहे. मात्र प्रत्यक्षात त्यांनी 2021 ते 2026 यासाठी निवडलेल्या संस्थेच्या संचालक मंडळात आपण काम करण्यास तयार असल्याचे ॲफिडेव्हिट दिले आहे. त्यामुळे तेव्हा सभासदांची दिशाभूल करीत आहेत. यावेळी भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक PB Kawade, Bandopant Wadkar, Machhindranath Patil, Baban Patil, Samarsingh Pawar Patil, Govinda Chougale, Vilas Patil, Uday Chavan, Shubham Patil आदी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी rashiwade.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.